जाधव साहेब आणि जिल्हाध्यक्ष विजय जाधव साहेबांशी बोललोय. दोघांनी सांगितले दोन दिवसाची मुदत द्या, नाही मुदत दिली आम्ही साहेब आमचे कॉट शंभर ते दीडशे महाद्वार रोड आणि ताराबाई रोडवर लावणार आणि जर यामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याला जबाबदार साहेब तुम्ही असणार. एवढी विनंती करायसाठी भारतीय जनता पार्टी विनंती करते. आमचं आंदोलनाचं टोक पुढचं असते, आम्ही विनंती करायला आलोय साहेब. आज भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय अडसूळ साहेबांना भेटायला आलेलं होतं. कोल्हापूर शहरामध्ये विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं अतिक्रमणं वाढत आहेत या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाची मागणी होती. आणि विशेषतः आई जगदंबेच्या जवळ असणारा महाद्वार रोड, ताराबाई रोड इथं जे अनधिकृतरित्या जे अतिक्रमण झालेलं आहे हे वर्षानुवर्ष अतिक्रमण वाढत निघालेलं आहे. या अतिक्रमणांवर कारवाई तातडीनं व्हायला पाहिजे अशी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाची होती. या महाद्वार रोडवर, ताराबाई रोडवर जे भाजीपाला विकायला बसतात, ज्यांनी अनधिकृत अतिक्रमण केलेलं आहे, ज्या पद्धतीचं प्लॅन मंजूर असतात महानगरपालिकेचे की पार्किंगसाठी जागा, या ठिकाणी देखील मुबलक अतिक्रमण झालेलं आहे. हे सगळं अतिक्रमण निघालं नाही तर भारतीय जनता पार्टी सोमवारी किंवा मंगळवारी या ठिकाणी मोठ्या तीव्रतेनं आंदोलन करण्याचा इशारा देऊन आत्ता अडसूळ साहेबांच्या केबिनमधून आम्ही बाहेर पडलेलो आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.